महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड आयआयटी नीट आयआयटी जेडब्ल्यू आणि सीईटी च्या तयारी सर्वोत्तम पर्याय अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू फिनिक्स मल्टी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर नांदेड जय भीम मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो पाहिलेलं आहे की प्रकाश आंबेडकर यांनी चौदा मध्ये सगळ्या जागा काही ठिकाणी त्यांना पडळकर सारख्या माणसाला तीन सवतीस लाख मत चांगली मध्ये मिळाली आणि उमेदवारांना लाख दीड लाख दोन अशी मतं मिळाली पण त्यांचा पक्ष रेग्नाइज होऊ शकला नाही एवढ्या जागा लढल्यानंतर त्यांचा पक्ष रेग्नाइज झाला नाही नंतर त्यांनी दोनशे जागा लढल्या तरी पक्षी रेग्नाईज झाला नाही मध्ये सगळ्या लोकसभा लढल्या तरी पक्ष रेखाण्या झाला नाही सगळ्या विधानसभे जागा लढल्या तरी लक्षरे करण्या झाला नाही आणि एक माणूस निवडून आला नाही पहिल्या निवडणूक मला वाटतं एक दोन आमदार इथे आले होते मध्ये पण मध्ये एक आमदार निवडून आला नाही आणि आता चोवीस निवडणूक आलेली आहे त्यामुळं प्रकाश आंबेडकरांची भूमिका आहे त्यांनी एक तर रिपब्लियन म्हणून त्यांनी काम करणं आवश्यक बाबासाहेबांचा पक्ष रिपब्लियन पक्ष आहे आणि त्या पक्षामध्ये प्रकाश आंबेडकरांनी काम करणं होतं माझं त्यांना अजून आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळून बाबासाहेबांचं मिशन मिळून चालवलं पाहिजे आणि आपण जर पक्षाचे अध्यक्ष होणार असाल तर मी माझं अध्यक्ष सोडवायला तयार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये फुकडक होऊ शकतो तर जी भागीदारी चांगली आपल्याला मिळू शकते ते त्यांना आमची ना विनंती आहे की आपण त्याचा विचार करावं आणि बहुजन म्हणजे बहुजन आघाडी जी आहे ती बरखास्त करू त्यांनी हरि बोगले पार्टी ऑफ मध्ये यावं त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे आहोत आणि प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आल्याशिवाय लोकांना ऐक वाटत नाही पूर्वी करून पाहिजे समेक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी युट्यूब वर सबस्क्राइब करा